राहुरी येथील देवळाली प्रवरा येथील पीएमश्री जिल्हा परिषद शाळेत वृक्षारोपण करण्यात आले.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील पीएम श्री जिल्हा परिषद प्राथमिक marathi सेमी इंग्रजी शाळेच्या प्रांगणात मुख्याधिकारी विकास नवाळे, निलिमा गायकवाड, पालक सोमनाथ कासोळे, गीता कासोळे, स्नेहल भागवत, सदानंद भागवत, राजळे, अनिश शेख आणि सर्व शिक्षक आदींच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी बोलताना नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे म्हणाले, दिवसेंदिवस वाढत जाणारे तापमान आणि ग्लोबल वॉर्मिंगसाठी आणि ग्लोबल वॉर्मिंग यासाठी वृक्ष लावा वृक्ष जगवा ही चळवळ राज्यात देशात जोमानं फोफावण्याची गरज असून आता सुरू झालेल्या पावसाळ्यात राष्ट्रीय कर्तव्य म्हणून देशातील प्रत्येक कुटुंबाने एक झाड लावून ते वाढवावं असं आवाहन नवाळे यांनी केलं. तर यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष राजेंद्र उंडे, सदस्य अमोल भांगरे, केंद्र प्रमुख निलिमा गायकवाड, प्रभारी मुख्याध्यापक हसन शेख, स्वाती पालवे, सुप्रिया आंबेकर, एव्ही तुपे, सुनीता मुरकुटे, व्ही डी तनपुरे, भारती पेरणे, लक्ष्मी एटाळे, जकिया इनामदार, मीनाश्री तुपे, शिवाजी जाधव, सुभाष अंगारखे आदी उपस्थित होते.
देवळाली प्रवरा शहरातील सर्व नागरिकांना अशी विनंती करण्यात येते की आपण यावर्षीचा उन्हाळा चांगला अनुभवला आहे, तर मला असं वाटतं की या वाढलेल्या तापमान जर नियंत्रित करायचं असेल तर आपण सर्वांनी निसर्गाची काळजी घ्यायला हवी, पर्यावरणाची काळजी घ्यायला हवी आणि त्या अनुषंगाने आज जिल्हा परिषद शाळेंनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम सारखा एक चांगला स्तुत्य उपक्रम राबवला. माझी शहरातील सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की आपण सर्वांनी या वृक्षारोपणाच्या मोहिमेत सर्वांनी सहभाग घ्यावा आणि किमान प्रत्येकाने एक झाड लावण्याचा प्रयत्न या पावसाळ्यामध्ये करावा आणि झाड लावण्यापुरतं हे मर्यादित नाही तर त्याचं संवर्धन करण्याची सुद्धा प्रत्येकाची जबाबदारी असून प्रत्येकाने ती जबाबदारी पार पाडावी ही विनंती.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.